नमस्कार. रियाच्या वडिलांनी खूपच महागड्या वस्तू रियाच्या घरी आणून दिलेल्या असतात. त्यामुळे निरूपा मोठमोठ्याने मीराच्या बाबतीत काहीतरी बोलत असते. तेव्हा मीराच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. मीरा देवाजवळ बसलेली असताना निरूपा बोलते, ए मीरा, बसलेस काय? उठ ना, कामं कर ना, अगं तुझी तीच लायकी आहे. तेव्हा लगेच मीरा तावा तावात धावत येते आणि मोठ्याने म्हणते, मी काय तुमच्या घरात फक्त कामं करण्यासाठी आले का? माझी काहीच किंमत नाही का? तेवढ्यात मात्र सगळेजण तिथे जमा झालेले असतात. तेव्हा निरूपा बोलते, काय तुझी लायकी आहे गं? या घरात तर तुझी लायकी तेवढीच आहे. आता बघ ना, रियाच्या आई वडिलांनी केवढ्या महागड्या वस्तू आणून दिल्या. देविकाचे वडील तर फॉरेनर आहेत, पण तुझं काय? तू येताना काही आणलंस का? जे आम्ही तुझ्या गळ्यात घातलंय ना तेवढंच आहे तुझ्या गळ्यात, बाकी काही नाही. जास्त शहाणपणा करू नकोस, तुझी लायकीच ती आहे. तेव्हा मात्र मीरा खूपच रडत असते. सत्या, आजी, सुधाकर हे सर्व ऐकत असतात. देविकाला मात्र आनंद झालेला असतो. देविका खूपच खुश असते. देविका एवढी खुश असते त्यावेळेला पंकज बोलतो, मम्मा मम्मा तू अगदी योग्य बोलतेस, काही चुकीचं बोलत नाहीयेस. मम्मा खरंच तुझं म्हणणं मला पटलं. तेव्हा मात्र देविका खूपच खुश होते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, निरूपा तुझ्या तोंडाला आवर घाल. निरूपा तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस आणि मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच मीरा तिच्या रूममध्ये जाते आणि तावा तावात बाहेर येते आणि निरूपाच्या पुढे दागिने धरत म्हणते, हे आजीने दिलेले मला दागिने, यातले काही दागिने उरले ते तुम्ही घ्या आणि बाकीचे दागिने तुमचे लवकरात लवकर तुम्हाला मिळतील, पण यापुढे माझ्यावरती तुम्ही ही अशी दादागिरी करायची नाही. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? खरं सांगायचं तर या घरातली जी कामं आहेत ना ती मी करते. तुमच्या या देविकाला सांगा ना, बघा ना तुम्हाला कोणती कामं करून देते का. तेव्हा मात्र देविका खूपच मोठ्याने ओरडते, मीरा तुझ्याशी माझी तुलना करू नकोस, तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच देविकाला मीरा बोलते, का तुझी काय एवढी लायकी आहे? तू जशी जाऊन बाहेर कमवतेस तशी मी सुद्धा कमवते, उलट तुझ्यापेक्षा जास्तच. घराच्या चार जबाबदाऱ्यासुद्धा मी उचलते, घरातली सगळी कामंसुद्धा मी करते. तू तर बाहेर जाऊन चार ऑर्डर काय घेऊन आलीस तर तू दमतेस आणि आयतं जेवून घरात झोपतेस, बाकी काय करतेस? तेव्हा मात्र पंकज बोलतोय, माझ्या बेबीबद्दल असं बोलायचं नाही यार. तेव्हा लगेच सत्या बोलतो, गप्प बस, उगाच जास्त शहाणपणा करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव पंकज, उगाच माझ्या धूमकेतूबद्दल काही बोलायचं नाही. तेव्हा मात्र रिया पुढे होते आणि रिया बोलते, एक मिनिट आई, तुम्ही मीराबद्दल एवढं घाणेरडं कसं काय बोलू शकता? मान्य आहे मीराची कॅपॅसिटी नाही आहे एवढं सगळं वस्तू आणून तुमच्यासमोर द्यायची, त्यांची परिस्थिती गरीब आहे, पण तुम्ही तिच्याबद्दल असं वाईट साईट बोलणं चुकीचं आहे. आणि राहिलाच प्रश्न माझ्या या सर्व गोष्टींवरून तुम्ही जर का तिला बोलत असाल तर हे तुम्ही चुकीचं करताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आई, तुम्हाला हे सर्व बोलायची गरजच नाही आहे. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, आता संपलंय सर्व. आता काहीही झालं तरीसुद्धा मला काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेवढ्यात मात्र रिया तिच्या वडिलांना फोन करते आणि म्हणते, डॅड, डॅड प्लीज तू दोघा तिघांना माझ्या घरी पाठव. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, का असं का बोलतेस? त्यावेळेला लगेच रिया बोलते, तुला सांगितलंय तेवढं कर. तेव्हा विक्रांत बोलतो, ठीक आहे बेटा, शेवटी तू जसं बोलशील तसं. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, विक्रांतने 2-3 माणसांना घरी पाठवलेलं असतं. त्यावेळेला रिया बोलते, हे सगळं सामान उचलायचं आणि घेऊन जायचं. माझ्यासाठी मीराचा स्वाभिमान महत्त्वाचा आहे आणि मी मीरासाठी या गोष्टी अजिबात माझ्यासाठी तरी काहीच महत्त्वाच्या नाहीत. या घरात जर का मीराला मान नसेल तर मला सुद्धा कोणालाही कोणत्याही गोष्टी द्यायच्या नाहीत. तेव्हा मात्र निरूपा बोलते, अगं तू काय करतेयस रिया? रिया तुला कळतंय का तू कशी वागतेस ती? रिया अगं तुझ्या वडिलांनी एवढ्या आनंदाने तुला ह्या वस्तू दिल्यात आणि तू मात्र त्या परत करतेस, त्यांना किती वाईट वाटेल. तेव्हा लगेच रिया बोलते, डॅडला काही वाईट वाटायचं नाही आणि त्याची काळजी करायची तुम्हाला गरज नाही. तुम्ही फक्त एकाच गोष्टीचा विचार करा, ती म्हणजे तुम्ही काय वागता या गोष्टीचा. मला खरंच तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र रियाला खूपच राग आलेला असतो. रिया खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करायचा. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे की आई तुम्ही खरोखर खूपच चुकीचा विचार करताय. तेव्हा मात्र रियाला खूपच राग आलेला असतो. रिया मोठ्याने बोलते, एकच लक्षात ठेवायचं, कितीही काही झालं तरी मीराला या घरात मान मिळालाच पाहिजे आणि मीराला जर का या घरात मान नसेल ना तर मात्र मला तुमच्याशी कोणत्याही विषयावर बोलायचं नाही. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र आजी पुढे होते आणि रियाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, रिया, रिया खरंच मला आज तुझं खूप कौतुक वाटतंय. रिया खरं सांगू का, मीरासाठी आजपर्यंत कोणीही उभं राहिलं नाही ज्या पद्धतीने तू उभं राहिलीस. मला या गोष्टीचा खरंच खूप आनंद आहे.
त्यावेळेला रिया बोलते, आजी माहिती आहे मी तडकाफडकी बोलते, पण जी गोष्ट माझ्या लेखी योग्य ती योग्यच. मी कोणालाही कसलाही त्रास होऊ देत नाही. तेव्हा मात्र आजी बोलते, खरं सांगू का रिया, आज खरंच तू कौतुकास्पदच बोलतेस. रिया, मला तुझा अभिमान वाटतो. तू ज्या पद्धतीने आज मीराची बाजू घेतलीस आणि या निरूपाला नडलीस ते बघून मला खरंच खूप आनंद झालाय. तेव्हा मात्र निरूपा लगेच मोठ्याने बोलते, रिया तुला माहिती नाही तू कोणाशी पंगा घेतलायस ते. तेव्हा लगेच रिया बोलते, मी कोणाशीही पंगा घेतला का असेना, पण मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, तुम्ही कधीही सुधारणार नाही. प्लीज तुम्ही स्वतःला सुधारा, कारण तुमची ही गोष्ट खूपच चुकीची आहे आई. तुम्ही देविकाला वेगळं स्थान देता, मला वेगळं स्थान देता आणि मीराला तर तुम्ही एवढं वेगळं स्थान देता की आम्ही विचारच करू शकत नाही. आणि देविका, तू उलट मीराच्या बाजूने उभं राहिली पाहिजेस. अरे एखादी बाई जर का आपल्यासमोर दुसऱ्या बाईला छळत असेल तर त्या बाईला धडा शिकवायला पाहिजेस, पण तू मात्र तिच्याच बाजूने उभी राहतेस. मला कमाल वाटते देविका तुझी. देविका, तू एवढी निर्लज्ज कशी काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, अगं या बेबीचं काय विचारूच नको. ही बेबी आहे ना त्या निरूपाच्या तालावर नाचते आणि ही निरूपा या बेबीच्या, कारण या निरूपाला वाटतं की या बेबीचा बाप आहे ना तो फॉरेनरला राहतो, पण खरं सांगायचं तर या बेबीचा बाप कधीच समोर आलाच नाही. पण ही निरूपा मात्र मनात धरू नये की या बेबीचा बाप खूपच श्रीमंत आहे. पण खरं सांगायचं तर या निरूपाला कधी कळणार या गोष्टी देवच जाणे. पण जेव्हा कळतील तेव्हा मात्र हिच्या पायाखालची जमीन सरकली नाही म्हणजे झालं. मला तर खूप काळजी वाटते, एवढी काळजी वाटते की मी सांगू शकत नाही. पण मी मात्र आता शांत बसणार नाही, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, बस झाला निरूपा, रिया तू अति बोलतेस असं नाही का वाटत? तेव्हा लगेच रिया बोलते, अजिबात नाही, मी अति बोलते असं मला अजिबात वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रियाने मीराची बाजू घेऊन निरूपाला तोंडघशी पाडत स्वतःच्या सगळ्या वस्तू परत केल्या ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.